जव्हार नगर परिषद हद्दीत सर्वत्र ठिकठिकाणी नाक्यांवर भले मोठमोठाले खड्डे पडले असून रस्त्याची गटार तयार झाली असल्याचे पाहावयास मिळते. पाणी पुरवठा योजनेच्या कामाची पाईपलाईन टाकल्यानंतर पडलेले खड्डे व्यवस्थित न बुजवल्यामुळे हे खड्डे पडले आहेत. तर या खड्ड्यांना पाणी पुरवठा विभागाचे अभियंता जबाबदार असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. जव्हार नगर परिषद हद्दीत पाचबत्ती नाका, अर्बन बँक, जुने फॉरेस्ट ऑफिस, बसस्थानक रोड, साकीनाका, गोरवाडी व शैक्षणिक संकुलनाकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यांना अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आहेत, तर काही रस्त्याच्या गटारी तयार झाल्या आहेत. मात्र हे खड्डे बुजवण्यासाठी जव्हार नगर परिषद उदासीनता दाखवत असल्याने शहरातील नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. त्यातच जव्हार नगर परिषदेच्या नगराध्यक्ष व नगरसेवक पदाचा कालावधी संपून जवळपास दीड वर्ष झालं असून जव्हार नगर परिषदेवर प्रशासक म्हणून मुख्याधिकारी मानिनी कांबळे यांकडे पदभार आहे. मात्र त्यांच्याकडे लक्ष देण्यासाठी पुरेसा वेळ नाही. त्यामुळे खड्ड्यांचा त्रास सहन करण्याची वेळ नागरिक व वाहन चालकांवर आली आहे. तसेच ठिकठिकाणी नाक्यांवर खड्ड्यात पावसाचे पाणी साचल्याने खड्डा लक्षात येत नसल्याने मोटरसायकलस्वार तसेच रस्त्यांवरून चालणारे नागरिक खड्ड्यांचा अंदाज न आल्याने खड्ड्यात पडून जखमी होत आहेत. तर रस्त्यावरून जाणाऱ्या गाड्यांमुळे नागरिकांच्या अंगावर खड्ड्यातील घाणेरडे पाणी उडून नागरिकांना नाहक मनस्ताप सहन करण्याची वेळ आली आहे. जव्हार मुख्य बाजारपेठेतील जागोजागी पडलेले खड्डे पावसाळी डांबर वापरून भरले नाहीत तर जव्हार शिवसेना शाखेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा जव्हार उपशहर प्रमुख अर्शद कोतवाल यांनी दिला आहे.